तुम्ही आता समजा हे याला तणनाशक मारलं, बरोबर आहे की नाही? हो. मागच्या वर्षी काय केलं दोन वर्षापूर्वी?
ग्रास कटर केलं होतं.
त्यावेळेस तुमची बाग तीनशे दोनशे टन आली, त्यावेळेस तुम्ही ग्रास कटर मारलं होतं. आता तुम्ही तणनाशक मारलं, तणनाशकाने होणारं जे नुकसान आहे ते तुम्हाला लगेच दिसत नाही, ते नंतर दिसतं. आता बाग फार मोठा आहे त्याच्यामुळे लगेच दिसत नाही, गळ होते, गळ होते. आता तुमचे जे मोठे मोठे फळ आहे ते गळून गेले असतील पहा, ते इथं खाली आहे.
आहे ना? हो.
म्हणजे हे जे काही गळाले काही काही मोठे मोठे, हे फक्त तणनाशक फवारल्याने गळाले.
हो.
हे तणनाशक एवढं बेकार आहे, हा चारा जर गाईच्या पोटात गेला तिला लंपी होतो, एवढं डेंजर आहे. तणनाशकाचा चारा गायांच्या पोटामध्ये गेला तर त्यांना काय होतो, लंपी होतो. आता हा माल तुमचा गळाला, तो तयार होत आला, तुलाच गळून गेला, कारण झाडाला काय बसला, शॉक.
शाबास.
शॉक बसल्यामुळे झाडाने काय केलं, जो तयार झालेला माल लगेच सोडून दिला. आलं लक्षामध्ये? म्हणजे किमान हे तयार ते झाले म्हणून त्यांनी सोडून दिलं, पण जर जास्त प्रमाणात जर शॉक बसला तर हा कच्चा मालसुद्धा खाली येणार, आणखीन जादा शॉक बसला तर पानंसुद्धा खाली येणार. म्हणजे पहिला मोठा, नंतर बारीक, नंतर पानं, आणि शेवटी जास्त शॉक बसला तर काड्यात जळून जाणार. म्हणजे तणनाशकाचे एवढे डेंजर इफेक्ट आहे. तणनाशक बिलकुल मारायचं नाही. आपलं हेल्थ फायटर आहे ना, हेल्थ फायटरनी पूर्ण फवारा मारायचा, एक सापमध्ये येणार नाही.
हं, फायटर.
आता हे जे तुम्ही उघडं केलं ना, आता तुमच्या मातीवर जर फिरलं, तुमची माती नरम लागते बा, खाली लागते का? खाली फिरल्यावर माती कशी गादीसारखी लागते ना, ही तणनाशकाने कडक होते, रासायनिक खताने कडक होते. तुम्हाला माती कडक पाहिजे का नरम पाहिजे?
नरम.
आता हे जे वर पांढरं पांढरं झाले, कडक झाली ना, ती तणनाशकाने तिने काय केलं, वर थाळ धरली, ते खालच्या जीवाणूंना त्रास होऊ नये म्हणून.
चोकअप केलं.
आलं लक्षामध्ये? आता इथं जर केमिकलचा वापर असता तर खालपर्यंत माती खराब झाली असती. एस सी टी वैदिक तुमच्या जमिनीमध्ये किती मोठं काम करतं हे तुम्हाला कल्पना पण नाही आहे तुम्हाला. माणूस नाश करायचं काम करतो, निसर्ग वाचवायचा प्रयत्न करतो.
हं.